इंस्टाग्रामवर आता 16 वर्षाखालच्या मुलांना लाईव्हसाठी बंदी असणार आहे. पालकांच्या परवानगीशिवाय अश्लील कॉन्टेंट पाहता येणार नाही. अधिक सुरक्षेसाठी मेटानं हे काही बदल केलेत. अमेरिका, ब्रिटन, कॅनडा, ऑस्ट्रेलियामध्ये हे बदल आता लागू झालेले आहेत. 16 वर्षाखालील मुलांना पालकांची परवानगी नसेल तर इंस्टाग्रामवर थेट प्रक्षेपण अर्थात लाईव्ह स्ट्रीम करता येणार नाही. तसंच अश्लीलतेसंबंधित कॉन्टेंट हा पालकांच्या परवानगीशिवाय पाहता किंवा पाठवताही येणार नाही. फेसबुक, इंस्टाग्रामची कंपनी असलेल्या मेटानं 18 वर्षाखालील वापरकर्त्यांची सुरक्षितता अधिक भक्कम करण्याच्या हेतूनं हे बदल केलेत. सध्या अमेरिका, ब्रिटन, कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया इथं हे बदल लागू करण्यात आलेले आहेत. काही महिन्यामध्ये ते जगभर अंमलात येणार आहेत. तेव्हा कोणत्या सुरक्षात्मक उपाययोजना केलेल्या आहेत ते एकदा आपण पाहूया. सोशल मीडियावर खातं खाजगी ठेवणं, काय नेमके हे उपाय आहेत आपण पाहतोय. अनोळखी व्यक्तींकडून येणारे संदेश ब्लॉक करणं, संवेदनशील दृश्य मर्यादित करणं, 60 मिनिटांनंतर ॲप बंद करण्याची आठवण करून देणं, रात्री नोटिफिकेशन्स थांबवणं, अशा प्रकारे सुरक्षात्मक उपाय योजलेले आहेत.